मंचर येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये मंचर शहरातील व तालुक्यातील अनेक लोक तक्रारी घेऊन येत असतात. त्यापैकी खऱ्या अर्थानं मंचरमधील जी ई सेवा केंद्र होती, गव्हर्नमेंटने खऱ्या अर्थानं लोकांच्या सुविधा करता आणि सुशिक्षित बो बेरोजगार असतील किंवा बाकीच्या महिला असतील या वर्गासाठी सुविधा करून दिली, त्यांनाही उत्पन्न मिळावं आणि लोकांचाही वेळ वाचावा हा उद्देश होता. पण त्याच्यामध्ये काही जी ई सेवा केंद्र आहेत, सगळीच नाहीत पण बऱ्यापैकी काही जे आहेत त्यांनी अगदी हजार रुपयापर्यंत लोकांचे जिथं शंभर रुपये फी आकारायला पाहिजे, दोनशे आकारायला पाहिजे, त्या ठिकाणी हजार हजार रुपये फी लोकांकडनं आकारत अशा कंप्लेंट आमच्या कानावरती आल्या होत्या. त्याची खातरजमा आम्ही केली. त्यानंतर आजला माननीय तहसीलदार साहेब यांना भेटलो, त्यांच्या कानावरती या तक्रारी घातल्या. त्यांनी आश्वासन दिलं की आपण जे रेट चार्ट गव्हर्नमेंटने जे दिलेत ते प्रत्येकी सेवा केंद्राला लावून टाकू, कुठल्या कामाला किती पैसे द्यायचे याचा रेट चार्ट आहे तो त्या ठिकाणी लावला जाईल असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलं.